राम राम मंडळी, आमचे नवनवीन गावठी झटका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि हो, घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
प्रतिज्ञा सुरू सुरू कर.
माईक करणं सुरू.
माझी सासूरवाडी.
माझी सासूरवाडी.
हा माझा देश आहे.
हा माझा देश आहे.
माझे मेहुणे.
माझे मेहुणे.
बायकोचे बांधव आहे.
बायकोचे बांधव आहे.
माझ्या बायकोवर.
माझ्या बायकोवर.
माझे प्रेम आहे.
माझे प्रेम आहे.
तिच्या सामुदायिक.
तिच्या सामुदायिक.
विविधतेने.
विविधतेने.
जोडलेल्या.
जोडलेल्या.
संपत्तीवर.
संपत्तीवर.
माझा डोळा आहे.
माझा डोळा आहे.
तिच्या बापाची.
तिच्या बापाची.
संपत्ती.
संपत्ती.
लुटण्याची.
लुटण्याची.
माझी अंगी.
माझी अंगी.
पात्रता.
पात्रता.
यावी म्हणून.
यावी म्हणून.
मी सदैव.
मी सदैव.
प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन.
मी माझ्या.
मी माझ्या.
सासूच्या मान ठेवीन.
सासूच्या मान ठेवीन.
आणि माझ्या मेवणीला.
आणि माझ्या मेवणीला.
पटविण्याचा प्रयत्न करीन.
पटविण्याचा प्रयत्न करीन.
माझी बायको.
माझी बायको.
माझी मेवणी.
माझी मेवणी.
यातच.
यातच.
माझे सौख्य समावले आहे.
माझे सौख्य समावले आहे.
जय बायको.
जय बायको.
जय मेवणी.
जय मेवणी.
समाप्त.